नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM School Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, संख्याज्ञान हा आपला प्रकरण चालू आहे. त्याच्यामधले बरेचसे घटक जे आहेत ते आपले झालेले आहेत, जसे की आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. दुसरा घटक जो आहे तो 10 अंकापर्यंत संख्यांचे वाचन व लेखन, अंकांची दर्शनी किंमत, हे बरेचसे जो मला इथे जे घटक दिसत आहेत ते झालेले आहेत. आजचा आपला शेवटचा घटक बाकी आहे, तो म्हणजेच समसंख्या, विषम, मूळ, संयुक्त, जोडमूळ, सहमूळ, त्रिकोणी व चौरस संख्या. ह्याच्यामधले पण आपण दोन भाग केले होते, ज्याच्यामध्ये मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या आणि जोडमूळ संख्या हे इथेपर्यंत झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, त्याचबरोबर घनसंख्या हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळतील. आणि साईडचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन व्हिडिओज आल्यानंतर मिळणार. चला तर मग आपला जो घटक आहे तो आपण चालू करूया. कोणता घटक, तर काय घेणार ह्याचा आपण भाग दुसरा घेणार आहोत. जसं तुम्हाला अगोदरच सांगितलं, ह्याच्यामध्ये फक्त आपण सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, त्याचबरोबर चौरस संख्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि एक असेल घनसंख्या, म्हणून हा भाग दुसरा. त्याच्या अगोदर आपण पाहिलं होतं सम, विषम, मूळ, संयुक्त, जोड मूळ. हे जर बघितलं नसेल तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कंटिन्यू स्टडी होत राहील, नाही तर मध्ये मध्ये बघितल्यानंतर तुम्हाला तेवढं काय समजणार नाही. ह्याच्यावर आधारित सुद्धा आपण प्रश्न पाहणार आहोत जे जे स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे जे काही मुद्दे दिलेले आहेत ते लक्षात ठेवावे लागतील. बघा काय दिलं इथे, हे लक्षात ठेवा. इथे मी डायरेक्ट 6 नंबर टाकलेला आहे, कारण अगोदरच आपले 5 संख्या जे आहेत ते झालेले आहेत. इथे आहे सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे काय ते पहिले तर आपण समजून घेऊया, त्याच्यावरती उदाहरण घेऊया. बघा, ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक असतो त्या दोन संख्या एकमेकींच्या सहमूळ संख्या असतात. ज्या संख्यांचा सामायिक विभाजक म्हणजेच एखाद्या संख्येचे जर आपण अवयव पाडले किंवा त्यालाच आपण म्हणतो फॅक्टर जर पाडले, जसं की 15चे कोणकोणते अवयव येतात तर 15ला 1ने भाग जातो, 3ने भाग जातो, 5ने भाग जातो, 15ने सुद्धा भाग जातो. हे काय झाले त्याचे अवयव झाले. 16ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो तर 1ने पण भाग जातो, 2ने भाग जातो, 4ने जातो, 8ने जातो आणि 16ने जातो. अशा प्रकारचे हे प्रत्येक संख्येचे अवयव हे असतात. मग बघा ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक म्हणजेच समान विभाजक एक असतो. बघा एका व्यतिरिक्त इथे तुम्हाला कोणत्याही सारखे दोघांमध्ये दिसणार नाही. म्हणजेच ह्याच्यामध्ये जो अवयव आहे, 15चा पण एक आहे आणि 16चा पण एक आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेच समान दिसत नाही. आणि अशा ज्या संख्या असतात जसं की 15 आणि 16 ह्या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. अशांना काय आपण म्हणणार? सहमूळ संख्या म्हणणार. पुढे जाऊया आपण. तुम्हाला हे समजलं असेल असं मी गृहीत धरतो. पहा पुढे आपण पाहणार आहोत सहमूळ संख्यांचे वैशिष्ट्ये काय आहेत. सहमूळ संख्येविषयी थोडक्यात आपल्याला इथे पाहायचं आहे. काय काय सांगितलं आहे ते लक्षात ठेवा तुम्ही. लगतच्या दोन क्रमवार संख्या या नेहमीच सहमूळ असतात. लगतच्या दोन संख्या म्हणजेच बघा 14 15 ह्या लगत येणाऱ्या संख्या आहेत, म्हणजे लगेचच येणाऱ्या संख्या आहेत. 8 9 ह्यांचे जर आपण फॅक्टर्स पाडले म्हणजेच अवयव पाडले तर प्रत्येकामध्ये जो समान अवयव असणार आहे तो काय असणार आहे? एक असणार आहे. आणि म्हणून अशांना काय म्हणतो आपण? सहमूळ संख्या. काय म्हणतोय? सहमूळ संख्या. पुढे जाऊया आपण. दोन समसंख्या. दोन समसंख्या ह्या कधीच सहमूळ नसतात. कारण काय बघा, जर समजा मी दोन समसंख्या घेतल्या 14 आणि 16, 14 आणि 16, मग 14 आणि 16ला जर 14 आणि 16चे जर मी अवयव पाडले तर 14चे बघा इथे तुम्हाला दिसून येईल 14, 14चे अवयव काय काय येतात? 2 येतो, त्याच्यानंतर काय येतो? 7 येतो, म्हणजेच 1 2 आणि 7 नंतर 14. त्याच्यानंतर 16चे जर मी अवयव पाडले तर 16मध्ये 1 2, त्याच्यानंतर 4 8, त्याच्यानंतर 16, अशा प्रकारे आपल्याला अवयव दिसतात. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसून येईल 1, ह्याच्या व्यतिरिक्त 2 हा सुद्धा दोघांमध्ये सारखाच आहे, म्हणजे समान आहे. आणि म्हणून ह्या ज्या संख्या आहेत त्या सहमूळ संख्या आहेत का? नाहीत. कारण काय काय सांगितलं होतं, सहमूळ संख्येमध्ये फक्त 1 हा जो अंक आहे हा दोघांमध्ये समान असायला पाहिजे, बाकीचे नकोत. आणि म्हणून बघा दोन समसंख्या ह्या कधीच सहमूळ नसतात. एक मूळ संख्या एक संयुक्त संख्या सहमूळ असेलच असे नाही, म्हणजेच काही वेळेस असेल पण तर काही वेळेस नसेल सुद्धा. बघा ह्याच्यामध्ये ही आहे मूळ संख्या आणि ही काय आहे संयुक्त संख्या. 7, 7चे अवयव पाडले तर 1 7 येतो, 14 अवयव पाडले तर 1 2 7 14 अशा प्रकारे येतो. मग इथे जर आपण बघितलं तर 1 ह्याच्यामध्ये पण आहे, ह्याच्यामध्ये पण आहे अवयव, 7 इथे पण आहे आणि इथे पण आहे. आणि म्हणून बघा एक मूळ संख्या आणि एक संयुक्त संख्या ही काय सहमूळ संख्या असेलच असं नाही. पुढे जाऊया. पुढे बघा क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्या, क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्या ह्या नेहमीच सहमूळ असतात. म्हणजेच 15 आणि 17 हे काय आहेत? क्रमाने येणारे विषम संख्या आहेत. विषम संख्या म्हणजेच काय, ज्यांना 2ने पूर्णपणे भाग जात नाही अशा ज्या संख्या आहेत विषम म्हणजेच क्रमाने येणाऱ्या त्या नेहमीच काय असतात? सहमूळ असतात. म्हणजेच इथे 1 आणि इथे सुद्धा 1 दिसतो, बाकीच्या कोणताच आपल्याला सारखे दिसत नाही. जाऊया पुढचे.
पुढच्या पॉईंटकडे बघा, सहमूळ संख्या. सहमूळ संख्यांना सापेक्ष मूळ संख्या असेही म्हणतात, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण कधी कधी असं ह्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारू शकतात की सहमूळ संख्यांनाच काय म्हणतात, संयुक्त संख्यांनाच काय म्हणतात, असं सुद्धा आपण त्यांच्या बाबतीत दुसरा शब्द बघितलेला आहे. मग पुढे जाऊया आपण, पुढचा मुद्दा बघा. पुढचा जो मुद्दा आहे तो त्रिकोणी संख्या. काय आहे? त्रिकोणी संख्या. मग त्रिकोणी संख्या आपल्याला काय काय म्हणता येईल त्याच्याबद्दल, तर ज्या संख्या त्रिकोणाच्या रूपात मांडता येतात त्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. ज्या संख्या त्रिकोणाच्या रूपात मांडता येतात म्हणजे असं अशा प्रकारे ज्या संख्या मांडता येतील त्यांना आपण काय म्हणणार? त्रिकोणी संख्या. जसं की इथे उदाहरण दिलेत, त्रिकोणी संख्या कोणकोणते आहेत बघा, 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या 13 आहेत. कोणकोणते? 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78 आणि 91. त्रिकोणी संख्या म्हणजे त्रिकोणाच्या रूपात मांडता येत. बघा इथे 1, 2, 3 बिंदू दिले तर सर्व बाजू समान असणारा त्रिकोण आपल्याला मिळेल. 6 6 हे सुद्धा आपण असंच करू शकतो, 1, 2, 3, 4, 5 आणि 6 अशा प्रकारे आपण त्रिकोण तयार करू शकतो. आणि म्हणून अशांना काय म्हटलं जातं? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येमधील फरक हा 2, 3, 4, 5, 6 या पद्धतीने वाढत जातो. बघा ह्या दोघांमध्ये फरक आहे 2, ह्या दोघांमध्ये फरक आहे 3, ह्याच्यामध्ये 4 आहे, ह्याच्यामध्ये 5 आहे, अशा प्रकारे हा फरक वाढत जातो. त्रिकोणी संख्या ह्या अनंत आहेत, म्हणजे 100 पर्यंत 13 जरी असतील तरी त्याच्या पुढे जर आपण गेलो तर अनंत अशा संख्या त्रिकोणी संख्या आहेत. दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार निमपट केल्यास त्रिकोणी संख्या मिळते. दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार म्हणजेच क्रमवार लगेच येणाऱ्या संख्यांचा गुणाकार जर आपण अर्धा केला तर त्रिकोणी संख्या मिळते. जसं की 5 आणि 6, 5 गुणिले 6 काय येतं? 30. 5 गुणिले 6 केलं तर 30 येतं. भागिले 2 केलं, निमपट म्हणजे त्याचा अर्धा केला तर आपल्याला काय मिळते? त्रिकोणी संख्या. आणि 15 ही काय आहे? त्रिकोणी संख्या. तुम्हाला इथे दिसून येईल 15 ही काय आहे? त्रिकोणी संख्या. जाऊया आपण पुढच्या टॉपिककडे. बघा, कोणत्याही दोन त्रिकोणी संख्या, कोणत्याही दोन त्रिकोणी क्रमवार संख्यांची बेरीज ही वर्गसंख्या येते. कोणत्याही दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज ही वर्गसंख्या येते. जसं की 10 ही त्रिकोणी संख्या आहे, 15 ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे आणि म्हणून ह्या दोघांची बेरीज किती येते? 25. आणि 25 कोणाचा वर्ग आहे? 5चा. तसंच जर मी इथे 3 आणि 6 घेतलं तर 3 आणि 6, 3 त्रिकोणी संख्या आहे, 6 सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. दोघांची बेरीज केली तर मला काय मिळेल? 9 मिळालं. आणि 9 का आहे? 9 हे एक वर्गसंख्या आहे, म्हणजेच 3चा वर्ग. त्रिकोणी संख्या काढण्याचे सूत्र बघा, इथे त्रिकोणी संख्या काढण्याचे सूत्र आहे लगतचे दोन संख्यांचा गुणाकार भागिले 2. लगतचे दोन संख्या म्हणजेच कॉन्झिक्युटिव्ह दोन नंबर आणि त्याला जर आपण भागिले 2 केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? त्रिकोणी संख्या मिळणार आहे. पुढे जाऊया.
पुढे आहे चौरस संख्या किंवा त्यालाच म्हटलेलं आहे वर्गसंख्या. काय? चौरस संख्या किंवा वर्गसंख्या. दोन समान संख्यांचा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. दोन समान संख्यांचा गुणाकार म्हणजेच जसं की दोन समान संख्या त्यांचा गुणाकार केला तर काय मिळते? 25 मिळते. आणि 25 हा काय झाला? 5चा वर्ग, म्हणजेच 5 गुणिले 5 केलं तर 25, म्हणजेच दोन्ही संख्या समान आहेत आणि त्यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला काय मिळते? वर्गसंख्या मिळत असते. वर्गसंख्या ही चौरसाच्या रूपात मांडता येते म्हणून तिला चौरस संख्या असंही म्हणतात. वर्गसंख्या जी आहे ती चौरसाच्या रूपामध्ये मांडता येते. जसं की 4 कोणाचा वर्ग आहे? 2चा वर्ग काय तो? 2चा वर्ग काय मिळतो आपल्याला? 2चा वर्ग मिळतो 4. आणि जर असं मी 4 पॉईंट दिलेत तर ह्याला आपल्याला ह्याच्यापासून चौरस तयार करता येईल आणि म्हणून अशांना काय म्हटलं जातं? चौरस संख्या असं सुद्धा म्हणतात. वर्गसंख्यांचा एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक कधीच नसतात. हे एक लक्षात ठेवायचे तुम्हाला. वर्गसंख्यांच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक कधीच नसतात. म्हणजेच कोणताही वर्ग जर घेतला तर त्याच्या एकक स्थानी 2, 3 आणि 7, 8 हे अंक कधीच येणार नाही. वर्गसंख्यांचे एकक स्थानी 0, 1, 4, 5, 6, 9 यापैकी अंक असतात. ह्याच्यापैकीच वर्गसंख्येचे एकक स्थानी अंक येतात. जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. बघा, पुढचं आहे घनसंख्या. पुढचं काय आहे? घनसंख्या. घनसंख्या काढणे म्हणजेच संख्येचा घनसंख्या काढणे म्हणजेच काय करणे? पहा इथे घनसंख्या म्हणजेच काय? घनसंख्या काढणे म्हणजे संख्येचा 3 वेळा गुणाकार करणे. कोणत्याही संख्येचा 3 वेळा गुणाकार करणे म्हणजेच काय असते त्याची घनसंख्या. जसं की 3चा मी 3 वेळेस 3ला 3ने 3ने आणि परत 3ने असं 3दा गुणाकार केला तर काय मिळत आपल्याला? 27. आणि 27 म्हणून हे 27 काय झाली? घनसंख्या झाली. मग पहा इथे तुम्हाला घनसंख्या त्याचबरोबर वर्गसंख्या, ह्या वर्गसंख्या तुम्हाला 1 ते 20 पर्यंत पाठांतर असायलाच पाहिजे. त्याचबरोबर घनसंख्या हे तुमचे 1 ते 10 पर्यंत पाठांतर असायलाच पाहिजेत, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्याचबरोबर इथे हा शेवटचा मुद्दा आहे. ह्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती आलेले प्रश्न, स्कॉलरशिपमध्ये आलेले प्रश्न पाहणार आहोत. बघा डायरेक्ट इथे खालीलपैकी कोणती जोडी मूळही नाही व सहमूळही नाही? बघा काय दिलाय प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी जोडमूळही नाही व सहमूळही नाही? हा प्रश्न विचारलाय फेब्रुवारी 2022 मध्ये. 82 88, 71 73, 41 43, 29 31. इथे 82 88. आता एक साधं सिंपल आहे, जोडमूळ संख्या आपण कशांना म्हणतो? जोडमूळ संख्या दोन लगतच्या, जर दोन लगतच्या जे मूळ संख्या आहेत ते जर आपण घेतलं त्याच्यामध्ये फरक जो आहे तो 2चा असेल किंवा 2 लगतच्या मूळ संख्या आणि त्याच्यामध्ये जर एक संयुक्त किंवा आपण म्हणतो संख्या येत असेल तर त्याला आपण म्हणतो जोडमूळ. आणि सहमूळ आताच बघितलं, सहमूळ म्हणजे त्यांचा जो अवयव असतो त्याच्यामध्ये जो समान अवयव असतो तो फक्त एक असतो आणि अशाला आपण म्हणतो सहमूळ संख्या. मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ही जोडमूळ हे आहे, सहमूळ हे आहे, ही जोडमूळ हे आहे, सहमूळ हे आणि हे सुद्धा जोडमूळ हे आहे, त्याचबरोबर सहमूळ ही संख्या आहे. आणि म्हणून 82 88 हे फक्त एकमेव अशी जोडी आहे जी जोडमूळ संख्याही नाही त्याचबरोबर सहमूळ संख्याही नाही आणि म्हणून ह्याचं उत्तर 82 88 ही जी जोडी आहे ते अगदी बरोबर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पहा पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आपल्याला दिसून येतो 1 1 6 1 6 9 हे अंक कोणत्याही स्थानी असलेला एक अंकी व दोन अंकी एकूण वर्ग संख्या किती? 1 6 9 ह्याच्यापासून आपल्याला एक अंकी वर्गसंख्या त्याचबरोबर दोन अंकी वर्गसंख्या तयार केल्यानंतर किती मिळतील? तर हे पहा, इथे तुम्ही जर करून बघितलं तर 1, 1चा वर्ग 1 येतो, त्याच्यानंतर 2, 3चा वर्ग जर घेतला तर 3चा वर्ग 9 येतो, त्याच्यानंतर 4 5, 5चा 25 का पण 5 याच्यामध्ये दिसत नाही, त्याच्यानंतर 6चा 36, 6चा 36 हा वर्ग येतो, त्याचबरोबर 7चा वर्ग जर आपण घेतला, 7चा वर्ग 49 म्हणजेच 49 म्हणजेच इथे सुद्धा 9 येतो, त्याचबरोबर 1 2, 2चा घेता येणार 3, 3चा घेतला 4चा, 5चा घेता येणार 6चा घेतला 7चा घेतला 8चा घेतला तर 64 येतो, 64 म्हणजे हे पण आपल्याला घेता येईल 6 4 64 येतो, 8 नंतर 9, 9 नंतर 9चा वर्ग जर आपण घेतला तर 9चा 81 येतो, म्हणजे 81 पण घेता येईल आपल्याला. पहा किती संख्या मिळाल्या 81. पहा अजून ह्याच्यामध्ये येतात का, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, इथे 16 घेतलेली नाही आणि म्हणून ही 16 सुद्धा राहणार. बघा एक किती संख्या झाल्या, 1 2 3 4 5 6 7 आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 7 हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवता येईल. म्हणजेच एकक स्थानी किंवा कोणत्याही स्थानी 1 6 9 ह्याच्यापैकी अंक असायला पाहिजे आणि ते आपल्याला इथे दिसून येतं. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे आणि हा शेवटचा प्रश्न असणार आहे ह्याच्यामधला. दोन सहमूळ संख्यांचा सामायिक अवयव, दोन सहमूळ संख्यांचा सामायिक अवयव अवयवाची दुप्पट डॅश डॅश टिंबटिंब असते. दोन सहमूळ संख्यापैकी लहान संख्या, दोन सहमूळ संख्यापैकी मोठी संख्या, त्याच्यानंतर 1 आणि 2. बघा दोन सहमूळ संख्या असतील तर त्यांचा सामायिक अवयव हा किती असतो, 1 असतो आणि त्या अवयवाची दुप्पट म्हणजे किती असणार, 2 आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे, 2. आणि अशा प्रकारे आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला इथेपर्यंत पूर्ण झालेला दिसतो आणि भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. पहा, इथे सर्व जे काही प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहेत ते तुम्हाला सांगितले, त्याचबरोबर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली, तुम्हाला व्यवस्थित करून ठेवायचे आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. Thank you. आणि चॅनलवरती नवीन असतील तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर दुसऱ्यांनाही शेअर करा, जेणेकरून ह्याचा सर्वांना फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. Thank you.